नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, आज शिवरात्र, तर आज कुणकेश्वरचे 3 दिवस असतात, म्हणून पहिल्या दिवशी आम्ही नाही जायत, म्हणजे गर्दी लय असता. कधी रात्री 12 वाजल्यापासून नंबर लावून ठेवतात म्हणजे पाया पडासाठी. तर आम्ही दुसऱ्या दिवशी जातो. तर ह्या दिवशी आज मी राटेश्वरका जाणार आहे. तर मंदिराची तेवढी माहिती नाही, पण तर बघूया जाऊन कसा मंदिर आता आणि कसं. आणि मस्तपैकी म्हणतात काय काय जण गेलेत ना आमच्या घरातली, तर मस्तपैकी हा म्हणतात. आणि बाजूक पण एक मंदिर आहे, तर पुन्हा जाणार आहे. तर नवीन कोणाचं असतं तर नक्की सबस्क्राईब करा आणि ताम्हण्यातला असं तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मंदिर ना तर ताम्हण्याच्या थंय म्हणजे पुलावर ना गेला हो ना पुढे तिट्याच्या थंय ना असा बाजूकच हा जवळ. तर तुमका माहीत नसतं तर एक काळात विचारायचं थंय ताम्हण्याच्या थंय पुलावर ना गेलास की. तर आपण जाऊया आता. मंडळी, बहुतेकांका प्रश्न पडलो असतात मी इकडे हय येऊन कशाक व्हिडिओ करतोय, म्हणजे घराच्या थंय कशाक नाही. तर हय आता आम्ही हय ना बॅकग्राऊंड बघा, मस्तच आवाज वाटतं, म्हणजे चिमणे बॉम्ब वाटतात ना ते मस्तच वाटतात. तर व्हिडिओ पूर्ण शेवटाकच बघा. तर चला तर मग. तर मंडळी, मंदिराच्या थंय इलय आता, जाऊया, गाडी बिडी लागलेले आहोत. तर बघूया किती गर्दी आहे ती. सकाळची वाटत तेवढी नसतली, तर जाऊया आता. चला तर मग. हे बघा, तर मंडळी हे बघा गाडी ह्याच्या प्रवेशद्वारच्या थंय गाडी किती आहे. सकाळचे जास्त गर्दी नाही म्हणजे इली नाही. तर बघूया आता. तर मंडळी हे दुकानात म्हणजे जमनीर देवळाच्या जवळच अशी. आणि तकडे म्हणणं ह्या काहीतरी रात्री वाटतं काहीतरी कार्यक्रम असतलो. आणि हे बघा हे लोक. तर मंडळी मंदिरात जाताना पाय धुवून जाऊचे लागतात. तर मंडळी हे बघा अशी वाटेक जाऊ लाईन हा, म्हणजे पाय खराब होऊक नको, बुतूर देवा चांगले खराब होऊक नको लादी बिदी. तर हे बघा लाईन हा. तर मंडळी ही गर्दी म्हणजे कायच नाही, म्हणजे अजून आम्ही सकाळचेच इलाव त्याच्यामुळे तेवढी गर्दी नाही, म्हणजे डबल डबल लाईनी लागतात. तर आम्ही गेलो तेव्हा अशी सिंगल लाईनच होती, म्हणजे एका साईडीकच अशी सेपरेट. तर बहुतेक जण अशी लाईनीतच होती. म्हणजे आम्ही गेलो ना तेव्हा त्या देवळाच्या टोकाजागत होती. तर मंडळी, देवळाच्या समोर ना अशी तोफा म्हणजे बारकी तोफा, तर थंय पूजी होते, म्हणजे येत जायत ना ती सगळी पाया पडत. तर या तोफेबद्दल माका असं काय माहीत नाही हा, पण ताम्हण्याची कोण असली ना तर कमेंट नक्कीच करा, म्हणजे बाकीच्यांका पण कळात नक्की कसली आहे तोफ आणि काय आहे नक्की. तर ह्याच्या आधी एवढी लाईन नव्हती, तर आता माणसं येऊक लागली आहेत. तर हळूहळू गर्दी होतली आहे थोड्या वेळान. तर म्हणजे ही बाहेर जेवढी आवाज येताना म्हणजे बोलतात ती, तर भरपूर तेवढा आवाज येतच नाही, म्हणजे गाभाऱ्यात ना एकदम शांतता मस्त वाटता. तर म्हणजे मी थंय विचारलंय पण फोटो काढूक भुतूर नाही या मंदिरात, पण बाहेरनाच काढले व्हिडिओ. तर मंडळी ह्या दुकानात ना घरच्यांका प्रसादी घेतलाय. तर मंडळी गर्दी बघा किती या आणि लाईन ना पूर्ण इतका कथा. तर मंडळी यासाठी ना प्रसादी वाटतात, उपासावाल्यांका पण असता ही. तर मंडळी हे काका ना प्रत्येक जत्रेक असत, म्हणजे जलेबी आणि खाज्याचं दुकान आहे यांचा. तर मस्तपैकी असा सगळा, म्हणजे थंयच्या थंय बनवतात आणि थंयच्या थंय विकतात, तर मस्तच बनवतात ते. आमच्या पण सप्त्याक बघितलाच असाल व्हिडिओत. खाजा आणि मेन कलिंगडा पण होती.
नेहल पटेल 100 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
तर म्हणजे या तिट्याकडनं ना हय बाजूकच या नागेश्वराचं मंदिर हा, तर थंय पण गेला, मी पण पहिल्यांदाच गेलो. तर अजून तक सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून टाका.
तर मंडळी, दोघोल्यासाठी मस्तपैकी दर्शन भेटला. तर दर्शन पण मस्त झाला आणि वाटत पण मस्त होता. तर आता जातोय घरा. तर त्या बाय हय चिट्टो आहे यासाठी आणि मग कडनं जाऊन ना त्यासाठी मंदिर आणि आम्ही ह्या मंदिरात गेल्यावरती. तर मंडळी, मस्तपैकी फिरायला दर्शन बिर्शन बरा भेटला. तर त्या मंदिरात फोटो काढून नव्हते विचारले थंयसरल्या काकांका. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये सांगा. आणि मंदिराची तशी एवढी माका माहिती नव्हती, तर तुमच्यापैकी कोण ताम्हण्यातले असले ना तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करू विसरा नको. आणि नवीन कोण असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग.